नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत पुण्यामध्ये. आणि पुणे म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? मस्तपैकी छान थंडगार वातावरण, मस्तपैकी धुकं आणि या धुक्यामध्ये ना आपल्याला स्वतःचं घर हवं असतं. पण पुण्यामध्ये जर तुम्ही आज 2 BHK flat घ्यायला गेलात ना, तर त्याची किंमतच ना 50 लाख झाली आहे. पण आज तुमच्यासाठी घेऊन आलो असा एक प्रोजेक्ट ज्याच्यामध्ये ना तुम्हाला फक्त 46 लाखामध्ये ना 3 BHK row house मिळतोय. आणि आज आपल्याकडे या प्रोजेक्टचे डेव्हलपर अमर सर आहेत. सो अमर सर, नक्की आपल्या प्रोजेक्ट आहे काय आणि 3 BHK तुम्ही 46 लॅक्समध्ये देताय, नक्की काय आहे?
आता 3 BHK 46 लॅक्समध्ये द्यायचं कारण माझा एक असं आहे की बाबा लोकांना 2 BHK जो भेटतोय त्याचं कार्पेट एरिया त्यांना 850 स्क्वेअर फीट भेटतोय. आणि ह्याच्यामध्ये माझा कन्सेप्ट असा होता की पुण्यामध्ये जास्त करून लोकांना असं पाहिजे की इंडिव्हिज्युअल घर पाहिजे, असं नाही फ्लॅटची कन्सेप्ट नाही आहे पुण्यामध्ये. त्यांना जास्त करून इंडिव्हिज्युअल बंगलो आवडतो. तर ही कन्सेप्ट आधी आम्ही लँड विकत होतो, पण मी जरा क्रिएटिव्हिटी करून किंवा म्हटलं की लोकांसाठी आपण वेगळं काहीतरी देऊ की 3 BHK total 1300 square फीटचा कार्पेट अशक्य आहे पुण्यामध्ये, आणि ते पण इंडिव्हिज्युअल बंगलो. तर त्याच्यामध्ये आपण लोकांसाठी लोनची पण सुविधा करून ठेवली आहे, लँड प्लस तुमची personal gardening space, parking space, खूप सारं आपण ठेवलेलं आहे ऑप्शन.
सो नक्की आता आपण हा जो प्रोजेक्ट करतोय तो नक्की हा प्रोजेक्ट पुण्यामध्ये आहे कुठे?
हा प्रोजेक्ट आहे उंड्री वडाची वाडीमध्ये, म्हणजे तुमचा मेन जो कात्रज कोंढवा बायपास आहे, मेन हायवे, तिथून एक 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 500 मीटरवर रिंग रोड आहे प्रपोज. लँड ॲक्विजिशन झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा येता विजिटला त्यावेळेस तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स पण दाखवले येतील. आपल्या प्लॉट जवळ अतुल चोरडिया जे इऑन IT park, ज्यांनी पुण्याचा नक्षा बदललाय, त्यांनी 250 एकर घेऊन ठेवली आहे. नंतर आपल्या प्लॉटला लागून SRPF त्यांची 400 एकर पण जागा आहे. म्हणजे निसर्गरम्य वातावरण तुमचं आयुष्यभर राहणार आहे की इथं तुमचं 10 वर्ष आयुष्य वाढणारच. त्या हिशोबाने आपण सगळा प्रोजेक्ट केला आणि हा फक्त बंगलो असणार आहे, बिल्डिंग वगैरे आम्ही अलाउड करत नाही.
आणि आपल्या प्रोजेक्टचं नाव काय?
महालक्ष्मी 16 हिलविंड हा फेज 3 आहे. 1 आणि 2 सोल्ड आउट आहे.
फेज 3.
टोटल एरिया असणार आहे 30 एकर. त्यामध्ये आता जो लास्ट राहिलाय आपला 10 एकरचा राहिलाय, त्याच्यामध्ये पण ऑलमोस्ट 50% सोल्ड आउट आहे. म्हणून म्हटलं की तुम्हाला अप्रोच करावं, तुम्हाला उद्या कंप्लेंट नको लोकांचे की आम्हाला नाही अपडेट केलं <laughs> त्याच्याबद्दल.
येस. ओके, सो तुम्हाला तर माहिती आहे की प्रेरणाला पुणे नक्कीच आवडतं. म्हणजे आमची तर इच्छा होती की पुण्याला फ्लॅट वगैरे घ्यावा, पण आता जेव्हा आम्ही इथे आलो होतो ना, बघा ना, आत्ताच एवढी छान हवा सुटली आहे आणि आता जरा वेळ दुपारची आहे, पण जसं संध्याकाळ होते तसं तसं ना एवढं वातावरण इथे छान होऊन जातं ना आणि एक नॅचरल थंडावा तर येतोच येतो. आणि आता ज्या प्रॉपर्टी आपण आहोत ना, त्यांनी पण त्यांची जी जागा आहे ना, तर त्यांची जी जागा एवढी छान सजवली आहे ना, तर ती पण तुम्ही बघतातच. ओके, सो एकदम ऑसम अशी ही जागा आहे. ओके, मस्तपैकी हिल्सवरती हे सगळे बंगलो आहेत आणि इथून असा छान असा व्ह्यू पण तुम्ही बघू शकता, किती ऑसम व्ह्यू दिसतोय. आजूबाजूच्या प्रॉपर्टीचा एक सुंदर लेक पण आहे तिकडे. इकडे आजूबाजूला मोठमोठ्या शाळा पण आहेत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सारखी शाळा पण आहे. हॉस्पिटल्स वगैरे कसे आहेत अमर सर?
पूना हॉस्पिटल आहे, जे जे मला वाटतं एक महिन्यापूर्वीच अमित शाह आलते, त्यांनी उद्घाटन केलं आहे. ते एक 15 एकरमध्ये हॉस्पिटल आहे, जे मी तुम्हाला हायवे म्हटलो तिथून एक तिथंच ते हॉस्पिटल ओपन होणार आहे. तर ते ॲक्विजिशन झालंय, काम पण सुरू आहे त्याचं. आणि रोडचं पण जसं मी तुम्हाला सांगितलं, रिंग रोड आणि जे हायवे आहे त्या ऍक्सेसिबिलिटी पण एकदम छानच आहे. पण माझा म्हणण्याचा उद्देश आहे की तुम्ही इथे इन्व्हेस्ट करण्याचं रिझन आहे की नेचर, तुम्ही नेचरपासून आज लांब झालात तर नेचरचा क्लोज आणि सिटीचा क्लोज हार्डली 2 किलोमीटर, ते काहीच नाहीये तुमच्यासाठी. तर इथं तुम्ही येऊन एकदा व्हिजिट करा, तुम्हाला वेदर तर नक्कीच आवडणार, कारण की मला पर्सनली माझ्या घरापासून हे आवडतं. तर म्हणून माझं ते एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की लोकांना तुम्ही सांगा एकदा व्हिजिट तरी करा, म्हणजे त्यांना एक आयडिया येईल.
व्हिजिट करा, ओके, आता बघा पुण्यामध्ये जर तुम्ही राहता तर तुमचा फर्स्ट प्रेफरन्स तर हा नेहमीच होता की आपण बंगलोमध्ये राहावं, पण आजकाल ते जरा डिफिकल्ट होत चाललंय, कारण पुण्यामध्ये पण एवढी डेव्हलपमेंट चालली आहे आणि जे फ्लॅटचे रेट्स आहेत ना तर ते पण दिवसेंदिवस वाढत आहेत. तर अशा वेळी अमर सरां थ्रू तुमच्याकडे ना इकडे मल्टिपल ऑप्शन आहेत. आता हा 3 BHK आपण रो हाऊसेस देतोय. ओके, पण जर कोणाला इंडिव्हिज्युअल बंगलो हवा असेल तर तो ऑप्शन आहे का?
आपल्याकडे सगळे ऑप्शन आहेत. तुम्हाला लँड पाहिजे, लँड घ्या, तुम्ही होल्ड करा. तुमच्याकडे आता कॅपॅसिटी फक्त लँड बाय करायची आहे. काय काय लोकांना कसं शेअरिंग नाही आवडत की माझ्या बाजूला नेबर नकोय, माझा इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टी पाहिजे, तर तसं पण आपण ऑप्शन ठेवलाय. तर माझ्याकडे मिनिमम 2.5 गुंठ्यापासून चालू आहे पुढे प्लॉट. तुम्ही पाहिजे तर प्लॉटही घेऊन होल्ड करू शकता आणि जेव्हा बांधायचं तेव्हा बांधू शकता. It's not necessary की इमिडिएट करायचंय. ज्यांना काय ऑप्शन नाही, आता कसं आहे बरेच लोकांचं असं आहे की ते रेंटवर राहतात, ते रेंट देतात 20,000 25,000, तर इथं तुमचा EMI जातो आणि स्वतःचं घर होतंय 3 BHK मध्ये. तर तो एक ऑप्शन आहे. 3 BHK ठेवलाय आपण, 4 BHK row house आहे, इंडिव्हिज्युअल 5 BHK पण आहे. जसं मी तुम्हाला म्हटलंय की आम्ही एक बांधलेला तो सोल्ड आउट झालाय, त्याचा पण एक व्हिडिओ टूर तुम्ही तुमच्या ह्याच्यावर टाकून द्या, म्हणजे की लोकांना आयडिया येईल त्याची कसं काय.
ते तर आपण बघू
तर मग माझा तोच विषय की लोकांनी रेंट भरण्यापेक्षा स्वतःचं घर होतंय आणि तुम्ही रेंट भरण्यापेक्षा EMI जाऊन
आणि लोकांना जर इंडिव्हिज्युअल लँड घ्यायची असेल तर आता पर गुंठा प्राइस किती आहे?
त्याला पण ऑप्शन आहे. पर गुंठा 18 लाख रुपये आहे. आता तुमच्या थ्रू आपण बेस्ट डील करून देऊ आपण त्यांना, त्याचा काय नो डाऊट ऑन that. आणि प्रत्येकसाठी आपण डील देऊ. जे पण तुम्ही आपण
आणि आपण जर कोणाला 4 BHK row house हवा असेल तर
4 BHK आम्ही कोट करतोय 75 लॅक्स, तर त्याच्यामध्ये आपण एंडला डील देऊ काय असेल ती.
ओके, सो व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, तर आपण एक स्पेशल डील देणार आहोत. ओके, यांचा जो मार्केट रेट आहे आता जो चालू आहे तर त्याच्यापेक्षा काहीतरी चांगलंच आपण आज घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी. ओके, जसं तुम्हाला म्हटलं इकडे 3 BHK row houses आहेत, 4 BHK row houses आहेत. तुम्हाला लँड हवी असेल तर तुम्हाला लँड पण मिळेल आणि त्याच्याशिवाय तुम्हाला जर इंडिव्हिज्युअल बंगलो पण हवा असेल तर तो पण मिळून जाईल. ओके, सो या जरा आपण बाकीच्या गोष्टी पण एक्सप्लोअर करूया. सो तो अमर सरांबरोबर आपण आलो होतो एका 5 BHK बंगलोच्या टेरेसवरती आणि ह्याच्या मागे तुम्ही बघू शकता सर, ही आता ही फेज 1 आहे ना सगळी?
येस, फेज 1 आहे. हे आपण 2019-20ला स्टार्ट केलं होतं, लॉन्च केलं होतं. आणि नेमका त्यावेळेस कोविड आला होता. आम्हाला खूप भीती वाटली आता कसं सोल्ड आउट होणार, पण आमच्यासाठी प्लस पॉईंट होता की लोकांना किंवा कोविड एक पेशंट भेटला, अख्खी बिल्डिंग सील व्हायची. तर लोकांनी विचार केला की आपला स्वतःचा इंडिव्हिज्युअल 7-12 इंडिव्हिज्युअल घर असलं, आपल्याला कोण अडवणार नाही, आपलं घर आहे इंडिव्हिज्युअल, तर त्याचा एक बेनिफिट होता मला.
येस, मग आता हे जे बंगलो आहेत ते हे किती किती गुंठ्यामध्ये आहेत?
हा काही 2 गुंठ्यामध्ये, हा जो 5 BHK आहे तो 2 गुंठ्यामध्ये केलाय. त्यानंतर परत तो एक 5 BHK त्यांनी 3 गुंठ्यामध्ये केलाय. त्यांनी लँड स्पेस खूप सोडली आहे लॉनसाठी, लँडस्केप. त्यानंतर जो दुसरा आहे तो 12 गुंठ्यातला आहे. हा, त्याच्यामध्ये पण त्यांनी ऑलमोस्ट एक 6 BHK केलाय आणि बाकी सगळं लँडस्केप दिलेलं आहे. तर असे वेगळे वेगळे आहेत. नंतर तिकडं पण आहे माझं पूर्ण हे 15 एकर मध्ये स्प्रेड झाला हा परिसर.
तुम्ही बघू शकता तिकडे पण.
हो. तर हे सगळे असे बंगले आहेत.
आणि पुण्याची स्कायलाईन पण तुम्ही इथून बघू शकता. ओके, सो ओव्हरऑल जसं तुम्हाला म्हटलं की फेज 1 यांची ऑलरेडी सोल्ड आउट आहे, कम्प्लीट आहे. फेज 2 पण झालेली आहे सोल्ड आउट आणि आता आपण फेज 3चं काम सुरू करतोय.
फेज 3च काम चालू झालेलं आहे.
ओके, म्हणजे काम चालू झालेलंच आहे.
त्यात पण 50% सोल्ड आउट.
सोल्ड आउट आहेत. ओके, आणि सो आता आपण जाऊया ते आपल्या फेज 3ला. चला, सो आता आपण अमर सरांबरोबर आलो होतो आपल्या फेज 3 मध्ये आणि तुम्ही बघू शकता फेज 3ची जी डेव्हलपमेंट आहे ती ऑलमोस्ट कम्प्लीट झालेली आहे. बघू शकता आमची गाडी पण आता इथे आलेली आहे. म्हणजे जे इंटरनल रोड आहेत तर ते पण आपण सिमेंटचे रोड देतो ना अमर सर?
कॉन्क्रीट रोड आणि 21 फुटाचे रोड आहेत 6 मीटरचे, की जेणेकरून दोन गाड्या आरामशीर पास होत आहेत. आणि ड्रेनेज लाईन दिले आपण इथं. Individual wall compound, street light पण दिलेत. इंडिव्हिज्युअल आपला ट्रान्सफॉर्मर असणार आहे अख्ख्या सोसायटीसाठी, की जिथनं आपल्याला लाईट कनेक्शन वगैरे भेटणार आहे. आणि जसं आपण बघू शकता, ग्राउंड, फर्स्ट आणि सेकंड असे तीन स्टेपमध्ये आपलं डेव्हलपमेंट झाली आणि इथं आपण सेकंड आणि फर्स्ट सोल्ड आउट आहे आणि आता थर्डमध्ये 7 ते 8 युनिट राहिलेलं आहेत आपल्याकडे. तर त्याच्यामध्ये जे आपण ट्विन बंगलो करणार आहे, तर आपल्या इकडं टोटल जे होते ते 70 युनिट्स होते, त्यातले ऑलमोस्ट 30-35 unit sold out झालेत बंगलोचे. तर आता जे पण आहे आपण लवकरात लवकर कनेक्ट व्हा.
आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे जसं त्याने सांगितलं फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेज. सो इथून जर तुम्ही बघितलात ना, जिथे आता आपण रो हाऊसेस करतोय तिथून तर एकदम प्रॉपर हिल व्ह्यू तुम्हाला इथे मिळतोय. ओके, सो तुम्ही बघू शकता ड्रोनच्या शूट मध्ये पण की कसा व्ह्यू तुम्हाला इथून मिळणार आहे ते एकदम ऑसम असा व्ह्यू आहे. आणि अमर सर, त्याच्याशिवाय तुम्ही सांगत होता जर आता ओके पहिल्या 3 बुकिंगसाठी तुम्ही काहीतरी स्पेशल ऑफर दिली आहे.
जे आपण 75 लॅक्स मध्ये 4 BHK coat करतोय, ते डायरेक्ट फ्लॅट तुम्ही आहात म्हणून 10 लाख रुपये डिस्काउंट. ओनली फॉर 3. त्याच्यापेक्षा जास्ती नाही.
अच्छा, पहिल्या 3
हा, फक्त 3 साठी आपण देतोय, कारण की हार्डली माझ्याकडे 10 युनिट राहिलेत. 10 मधले आपण 3 देणार आणि that is close.
आणि 3 BHK मध्ये?
3 BHK मध्ये हार्डली 3च युनिट आहेत. तर त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही मी.
अच्छा, 3च युनिट आहेत.
ते 46 पण एकदम बेअर मिनिमम आहे.
काहीच करू शकत नाही. बेअर मिनिमम आहे.
<laughs>
ओके, म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता. मला असं वाटतंय की जसं तुम्हाला म्हटलं की आज जर तुम्ही पुण्यामध्ये किंवा उंदरीमध्ये जर तुम्ही 2 BHK घ्यायला गेलात, ओके, तर त्याची कॉस्टच 50 लॅक्स आहे आणि इथे तुम्हाला ना प्रॉपर एक कंपाऊंड केलेली जागा मिळते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक 3 BHK row house मिळत आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला इथे मस्तपैकी गार्डन मिळणार आहे, पार्किंग एरिया मिळणार आहे आणि त्याच्याशिवाय असा मस्तपैकी अनइंटरप्टेड हिल व्ह्यू आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तर एवढं ऑसम वातावरण होत असणार ना, म्हणजे भारीच. म्हणजे तुम्हाला जर यूज करायचं असेल तर फर्स्ट होम म्हणून पण यूज करू शकता किंवा तुम्ही मस्तपैकी सेकंड होम म्हणून पण यूज करू शकता किंवा तुम्हाला जर Airbnb through हे रेंट आउट करायचं असेल शॉर्ट टर्म रेंटलला तर त्याच्यातून पण तुम्ही एक चांगलं इन्कम कमवू शकता.
आणि ओव्हरऑल मी तुम्हाला आपला हा जो प्रोजेक्ट आहे महालक्ष्मी 16 हिलविंड्स, याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. पण याच्यापेक्षा पण अजून तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला लवकरात लवकर बुक करायचं आहे, कारण जसं तुम्हाला म्हटलं की यांची फेज 1 बघा already sold out, phase 2 already sold out आणि फेज 3 पण ऑलमोस्ट सोल्ड आउट आहे. तर काही शेवटचे युनिट्स बाकी आहेत, तर लवकर त्वरा करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या आणि लवकरात लवकर बुक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.